नमस्कार दादा.
नमस्कार.
कांदा कोणती व्हरायटी?
हे viplav.
viplav 135.
135.
तुमचं नाव काय आहे?
भारत मोरे.
भारत मोरे. आणि आपण कुठल्या गावच्या शेतात उभा आहोत?
आपण दैली.
दहेली.
किनवट तालुका.
किनवट तालुका. मार्केट जवळ कोणतं आहे तुम्हाला?
सारकणी.
सारखं. किती पॅकेट लावले तुम्ही viplav 135चे?
6 पॅकेट.
6 पॅकेट. तुम्हाला आता कशी बरी वाटत आहे की याच्यापेक्षा आणखी चांगली पाहिजे काही?
नाही नाही, एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना?
हो.
तर सरासरी जे मोकळी झाडं जे आहेत आता हे जवळपास 45 ते 50 सरासरी पात आहे. पाती जी आहे ना, मोठी पाती आहे, त्याच्यामुळे जे बोंड साईज पण अशी मोठी आहे.
हो हो.
तर खाली घाटी पकडलेली आहे, बोंड साईज बी मोठी आहे.
हो
आणि झाडाला सरासरी तुम्ही 70-80 बोंडात जरी कापूस घेतला तर तुम्हाला 12 ते 13 क्विंटल कापूस ॲव्हरेज येऊन जाते.
बोंड हो. 12 13.
आणि बोंडाचं वजन जे आहे 6.5 ग्रामपासून तर 7.5 ग्रॅमपर्यंत बोंडाचं वजन भर आहे. एकदम चांगली व्हरायटी आहे. तर जे काही फवारे आम्ही लिहून देऊ तुम्हाला, ते तुम्ही फवारून गेला.
हो हो. याच्यावर
किती फवारे झाले तुमचे?
आमचे 3 झाले.
3. कोणकोणते मारले?
पहिलं आपण मारलो सुपर कॉन्फिडा, दुसरी मारलं पा जीवन 909 आणि उलाला.
सुपर कॉम्प्युटर, गुलाब, अजून काही टॉनिक वगैरे काही 19 19 19
आणि नाही, खत आपण वापरला
खत जमीन होऊन जाईल. फवारणीतून खत दिलं नाही मायक्रोन्युट्रिएंट काही, बुरशीनाशक काही, साबण.
नाही. नाही काय साप नाही.
खताचे किती डोस झाले मग?
2.
2 डोस.
तिसऱ्या डोसात 2-3 दिवसांनी देऊ.
आता फवारणीतूनही तुम्हाला द्यावं लागेल, तर फवारणीतून सोबत बोंडअळीसाठी सुद्धा एक फवारणी घ्यायला लागेल.
हो हो.
म्हणजे बोंडअळी आता येते, दिसते आपल्याला ते, हां दिसते आपल्याला ते सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये, पण अंडे तिथे आता पडतात.
बोंड हो, पातीमधूनच. हो हो.
त्याच्यामध्ये अंडी टाकू नये, त्याच्यासाठी चांगली औषधं आहे मार्केटमध्ये, प्रोफेनोफॉस, जे गॅस पॉयझन आहे, त्याचं फवारणी जर केली तर अंडी नाशकाचंही काम करते आणि अळी पडत नाही, फुलपाखरं येत नाही अंडी टाकायला.
हो. हाळी पण. हो
अशा वास असलेल्या वावरात निंबोळी अर्काची फवारणी करा म्हणतात गव्हर्नमेंटवाले, तर कडू वासामुळे ते फुलपाखरं जे राहतात अंडे टाकायला येणार ते येत नाही.
हो. ये
चांगलं नियोजन करू आपण. आमचे बुरे साहेब आहे तुमच्या एरियामध्ये काम करणारे,
हो.
आपले डिस्ट्रीब्युटर सुद्धा आहे.
डिस्ट्रीब्युटर रविभाऊ, अक्षरा कृषी केंद्र
अक्षरा कृषी.
हो.
यांच्या दुकानातही चांगली औषधी आहे. काही आम्ही औषधी लिहून देऊ तुम्हाला.
बरं बरं.
तुम्ही फवारणी घेऊन घ्या. उघाड पडणं आवश्यक आहे आणि एकदा हे उकलणं आवश्यक आहे तुमचं.
नाही, हे डवरा मारून.
त्याच्यात नाही उकलता येणार तुम्हाला.
नाही नाही.
इकडं उकलणं, दौरा एक मारला की तुमची पराठी एकदम क्लीन होऊन जाते.
हे पाण्याच्या ना काही गरज आहे ना, दररोजच पाणी आहे.
हा, कंटिन्यू पाणी चालू आहे.
दादा, हे तुम्हाला वाहनाबद्दल कशी काय माहिती पडली याची विप्लव? कारण याच्या आधी लावलं होतं का तुम्ही?
आमचे नाही, भाऊजीने सांगितलं.
भाऊजी कुठे राहतात?
घटांजी मानवली.
काय नाव आहे त्यांचं?
रवी शेंडे.
रवी भाऊ शिंदे. त्यांनी लावली होती का?
हो, त्यांना 2-3 वर्षापासून लावते वाटते.
बरं. कंटिन्यू लावतात का ते?
कंटिन्यू.
बरं बरं, ठीक आहे. त्यांच्या लावण्यावर समजा म्हणजे लावल्यानंतर तुम्ही लावता ना.
आपण लावतो.
एकंदरीत काय वाटतं हायब्रिड बद्दल आता, विप्लवबद्दल?
सध्या तर आता एक नंबर आहे. समोर आता रिझल्ट बघता येईल.
बरं.
या इकडे पण झाड पहा मोठं आलंय.
हे.